Proso Chenna millet याच्यापासून बनवलेली ही भगर. खरं तर पारंपरिकदृष्ट्या आपण वरी नाचणी खायचो, मधल्या काळात मात्र ह्याला कोणी विचारेनसं झालं. मग भारत सरकारने आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केलं आणि मग हे सगळी जुनी आपल्याला बियाणी आणि ही सगळी पारंपरिक धान्य आपल्या वापरात यायला लागली. अशीच साध्या वाण्याकडे मिळणार नाही, पण मोठ्या दुकानात जर स्टोअर्समध्ये तुम्हालाही विकत मिळेल अशी ही proso Chenna millet ती मार्केटमधून आणली. 2 तास पाण्यात भिजवून ठेवली, मग उपसली आणि त्याच वेळेला भाजीची तयारी केली. नाचणीचा रवा एक कप तेवढाच घेतला वाटीभर, एक शिट्टी काढली आणि मग थोडंसं तूप टाकून त्याच्यावर काट्यानी ती हलवली, म्हणजे मोकळी करून घेतली. आता थोडंसं तेल घालून लाल मिरच्या, नेहमीचं फोडणीचं सामान फोडणी करून घेतली, त्याच्यामध्ये भाज्या टाकल्या. याच भाज्या टाकायला पाहिजेत असं काही नाही. त्याच्यावर पाण्याचं झाकण ठेवलं आणि फक्त आणि फक्त जराशी गळतील एवढं बघितलं, फार मऊ शिजू द्यायच्या नाहीत. मग ह्या अशा अर्ध्या कच्च्या कडकडीत लागणाऱ्या भाज्यांमध्ये हा जेवढा हवा असेल तेवढा मिलेट हा मिसळला शिजलेला आणि परत वाटलंच तर थोडं पाणी शिडकवा. तयार झाली भगर अक्षरशः 10 मिनिटात. खोबरं, मिरची, कोथिंबीर आपण नेहमी घालतो तसं लिंबू आणि मग त्याच्यावर हे लिंबू पिळून अतिशय पौष्टिक आणि चविष्ट, मुलांनासुद्धा आवडेल अशी ही डिश तयार झाली.